आपण नाश्त्याला मेथीची पुरी बनवतो, त्यासाठी बघा मेथी मी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली. आता मी चिरून घेते, बारीक चिरून घ्यायची. 2 वाट्या मी कणिक घेते, गव्हाची कणिक आहे ही. चवीपुरतं मीठ घालते, हळद घालते, 1 चमचा ठेचा घालते आणि 1 चमचा तीळ घालते. हे सर्व मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये मेथी टाकते. थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ भिजवून घेते. असं मी पीठ भिजवून घेतलं, झाकण ठेवते आणि 10 मिनटं बाजूला ठेवते. यातला उंडा घेते मी बारीक असा आणि याची पुरी लाटून घेते. तसं सुकं कणिक घेतले आणि अशी पुरी लाटते मी. अशी पुरी लाटून घेतली मी, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. गॅसवर मी कढई ठेवली, तेल टाकले, त्यात तेल चांगलं गरम झालं. आता ही पुरी याच्यावर सोडते. आता एका बाजूने चांगली तळली गेली, आता मी पलटी करून घेते. बघा दोन्ही बाजूने चांगली तळली गेली. बघा मी काढून घेते, बाकीच्या पण अशा तळून घेते. तर मी सकाळसाठी नाश्ता बनवला, मेथीची पुरी आणि चहा. चहासोबत ही पुरी छान लागते किंवा चटणीसोबत खा किंवा गोड लोणच्यासोबत खा तरीही चांगलं लागते, पण मग आम्हाला चहासोबतच आवडते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.